गुढीपाडवा आणि मराठी नववर्षानिमित्त Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
नेते सुरात सूर, कार्यकर्ते संदिग्ध, सांगलीच्या मैदानात जनताच पैलवान. सांगली लोकसभा निवडणुकीचा प्रचार दिवसेंदिवस गती घेऊ लागला आहे. उमेदवारांनी कार्यकर्त्यांसह तळपत्या उन्हात प्रचाराचा धडाका लावला आहे. महायुतीचे संजय पाटील, महाविकास आघाडीचे चंद्रहार पाटील, अपक्ष विशाल पाटील यांच्या प्रामुख्याने लढत आहे. तालुक्यात मातब्बर असलेल्या बाबर पाटील गटाने संजय पाटील यांच्या मागे ताकद उभी केली आहे. परिणामी जिल्ह्यात एकीकडे संजय पाटील यांचे पारडे जड मानले जात असले तरी पलूस तालुक्यात काँग्रेसप्रेमी, वसंतदादा प्रेमी जनता यावेळी पलूस तालुक्यातून किती लीड देते हे औत्सुक्याचे ठरणार आहे. तर सध्या सोशल मीडियावरील युवा वर्गाला आकर्षित करण्यात विशाल पाटील यशस्वी झाल्याचे दिसते आहे. दुसरीकडे चंद्रहार पाटील, विशाल पाटील यांनी पलूस तालुका पिंजून काढला आहे. महायुती महाविकास आघाडीतील नेत्यांचा आदेश कार्यकर्ते पाळणार का यावर निवडणुकीचे चित्र अवलंबून असणार आहे. सांगली लोकसभा मतदारसंघातील खानापूर तालुका हा महत्त्वाचा मानला जातो. गतवेळी अपक्ष असलेल्या विशाल पाटील यांना पलूस तालुक्यातील मतदारांनी पाच हजाराचे मताधिक्य दिले होते. पलूस तालुक्यातील मताधिक्यावर निवडणूक निकाल अवलंबून असतो. खासदार संजय पाटील यांना माजी भाजपा जिल्हा अध्यक्ष पृथ्वीराज देशमुख, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संग्राम देशमुख या गटाने पाठिंबा दिला आहे. तालुक्यात संजय पाटील यांची ताकद वाढली आहे असे चित्र असले तरी विशाल पाटील यांचे गावोगावी आमदार विश्वजीत कदम समर्थकांकडून जोरदार स्वागत होत आहे. आमदार कदम हे कार्यकर्त्यांची मने वळवण्याचा प्रयत्न करीत आहेत. मात्र नेते मागे फिरले तरी कार्यकर्ते फिरतील का हे आगामी काळात स्पष्ट होईल.